निरोगी हृदयासाठी जवस उपयुक्त. आपण पाहणार आहोत आरोग्य वार्तामध्ये निरोगी हृदयासाठी जवस उपयुक्त. अलीकडच्या काळात जवसाला परिपूर्ण आहार म्हणून लोकप्रियता मिळाली आहे. फायबर, ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि आवश्यक पोषक घटकांनी परिपूर्ण असलेला जवस कोणत्याही आहारात एक शक्तिशाली घटक म्हणून भर घालतो. केस आणि त्वचेच्या आरोग्यासाठी जवसाचे सेवन करावे. आहारात फक्त एक चमचा जवस समाविष्ट करणे निरोगी हृदयाच्या दिशेने एक सोपे पण प्रभावी पाऊल ठरू शकते. संप्रेरकाचे हार्मोनल संतुलन राखणे, जळजळ कमी करण्यापासून ते पचन सुधारण्यापर्यंत उपयुक्त असलेल्या जवसाच्या बिया दैनंदिन दिनचर्येत समाविष्ट केल्यास महिलांना लक्षणीय फायदे मिळू शकतात, असे आहारतज्ज्ञ सांगतात. जवसाच्या बियांमध्ये असणारी वनस्पती आधारित संयुगे शरीरातील इस्ट्रोजेन पातळी नियंत्रण करण्यास मदत करतात. मासिक पाळीच्या अनियमिततेचा सामना करणाऱ्या महिलांसाठी बियांचे नियमित सेवन फायदेशीर ठरते. जवसाच्या बिया हृदय व रक्तवाहिन्यांसंबंधीचे आरोग्य राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. वय वाढत असताना कोलेस्ट्रॉल पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी अधिक महत्त्वाचे ठरते. जवसाच्या बियांमध्ये फायबर व ओमेगा फॅटी ॲसिड भरपूर प्रमाणात असतात. तर आपण पाहिलेलं आहो की निरोगी हृदयासाठी जवस कशा प्रकारे उपयुक्त आहे, कारण जवसामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड हे असतात, फायबर असते, जे पचनासाठी खूप आवश्यक घटक आहे आणि त्यामुळे आपले पोटाचे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. हार्मोनल इम्बॅलन्स चांगलं होते, संतुलन चांगलं होते आणि रक्तवाहिन्या आणि हृदयांचे आरोग्यसुद्धा यामुळे, जवसामुळे चांगलं ठेवू शकतो. तर अशा प्रकारे आपण पाहिलेलं आहो की जवस कसा आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. जय हिंद, जय भारत. आरोग्य चॅनल.